मनसेने काल राज त्यांनी मी माहितीला पाठिंबा मा देत असल्याचं जाहीर केलेलं आहे काय तुमचं प्रतिक्रिया मला वाटतं ते दहा का पंधरा दिवसापूर्वी दिल्लीला भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या नेत्यांना भेटून आले होते आणि मला वाटतं त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यावेळेसच त्याची लाईन बऱ्यापैकी क्लिअर झाली होती काय त्याचा सगळ्या संपूर्ण राज्यभरात काय परिणाम होऊ शकतो असं वाटतं बघूया मला असं वाटतं ते कुठल्या आघा ते आमच्या आघाडीत तर ह्यावेळेस इलेक्शनला नव्हतेच त्याच्यामुळे त्यांचे मतं कोणाच्या पारड्यात पडतील कशी पडतील काय पडतील हे काळच ठरवेल सुरुवातीला ते भारतात म्हणते की राज्यात जी काय परिस्थिती सुरू आहे राजकीय प्रतिसाद देऊ नका त्यांना नका नंतर ते असं म्हणतात की राज्यातले जे माहिती जे उमेदवार आहेत त्यांना माझा पाठिंबा आहे मोदींना पाठिंबा आहे तर भूमिका आहे असं काही खरं तर मी त्यांचं काल भाषण पाहिलं नाही मी प्रचारात होते हा प्रश्न तुम्हाला त्यांनाच विचारावा हो लागेल आज मोदी परत एकदा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत सभा घेत आहेत आणि ठिकाणी माननीय मोदीजी हे एका पक्षाचे नाही देशाचे प्रधानमंत्री आहेत त्याच्यामुळे या देशातली एक नागरिक म्हणून मी मोदीजींना एवढीच विनंती करीन की व्यासपीठावरनं त्यांच्या पक्षाचे जे मंत्री आहेत जे अतिशय गलिच्छ भाषण मागच्या आठवड्यात त्यांनी केलेलं आहे त्याबद्दल मोदीजींनी काहीतरी ॲक्शन घ्यावी कारण का राजकारण होत राहील पण हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि सगळ्याच पक्षाच्या आम्ही सगळ्यांनीच ते मला वाटतं महाराष्ट्राची जी संस्कृती ती जपली पाहिजे आणि मागच्या वेळी माननीय मोदीजींच्या समोर एक गलिच्छ वाक्य जे बोलणं झालं हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मी स्वतः त्याचा जाहीर निषेध करते आणि माझी अपेक्षा आहे की मोदीजी जरी एका पक्षाचे असले तरी ते आपल्या सगळ्यांचे प्रधानमंत्री आहेत त्या प्रधानमंत्र्याच्या पदाचा तरी मानसन्मान त्यांच्या पक्षाच्या लोकांनी केला पाहिजे आणि अशी गलिच्छ भाषा ती थांबली पाहिजे आणि अशा व्यक्तीवर ॲक्शन घेतली पाहिजे महाराष्ट्रात गारपीट आहे सरकारने याकडे लक्ष दिलेलं नाही मी तुम्हीच माझ्याशी रेग्युलरली बोलता जवळपास डिसेंबरपासून मी सातत्याने दुष्काळाची परिस्थिती आहे शेतकरी अडचणीत आहे मजूर सगळे अडचणीत आहेत आमच्या आशा अंगणवाडी सेविका अडचणीत आहेत हे सातत्याने बोलत आले बारामती लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण दिलं तर उजणी धरणात एक थेंब पाणी नाही आहे नाजऱ्यात एक थेंब पाणी नाही आहे आणि तुमच्याच चॅनलवर काल सांगण्यात आलं की पस्तीस टक्केच पाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं आहे जे जेमतेम आपल्याला पुढचे दोन अडीच महिने पण पुरेल का नाही अशी गंभीर परिस्थिती असताना या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकार हे अतिशय असंवेदनशील आहे हे फक्त पक्ष फोडा धमक्या द्या याच्यातच व्यस्त आहे त्यांना दुष्काळाच काम करायची वेळच त्यांना या या त्यांच्या बाकीच्या भाषण झालं पुन्हा एकदा काही नवीन आरोप केले म्हणजे प्रत्येक वेळी तुमचंच खरं कसं मानायचं आमचं कधीतरी खरं असे नस की आणि दुसरं जर तुम्हाला धमक्या देतो पोलीस कम्प्लेट करायची आणि एवढं पाठिंबा मला कसा मिळतो जर मी धमक्या दिल्या असत्या तर पाठिंबा कसा मिळाला ठीक आहे लोकशाही आहे त्यांना त्यांची बाजू मांडायचा अधिकार आहे आ, काल दादांनी भाषणामध्ये एक मुद्दा उपस्थित केला की आत्तापर्यंत तुम्ही लेखाला निवडून दिलं त्याच्यानंतर बाबाला निवडून दिलं नंतर लेकीला निवडून दिलं आता सुनेला निवडून द्यावं जेणेकरून फिटमफाट होईल सगळं लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे शिवतारेने जी भूमिका घेतलेली होती बंडखोराची तर त्यामध्ये आता अजित पवारांनी निकाल असा बोलतो स्फोट केला की विजय आपल्याकडून सातत्याने फोन आपल्याकडून एका ज्येष्ठ नेत्यांचा फोन येत होता आमच्या कॉल्सही अजितदादा घेऊ नये दादा असं म्हणतात की माझ्याच जवळच्या व्यक्तींनी ही पातळी गाठली मला मला याची माहिती नाही ते कोण नेते आहेत हे मलाही आवडेल समजायला आत्ताही रोहिदादानी परवा एक फेसबुक लाईव्ह केलं त्या माध्यमातून अनेक गोष्टी सांगितल्या की जस मतदार मतदारसंघात नाही तर संपूर्ण राज्यात ती परिस्थिती अनेक लोक इकडले तिकडल्या मतदारसंघात जाऊन प्रचार करत आहेत दबाव आणतायत हे सगळं बघताना कसं कारण अजून निवडणुकीला बराच काल होत आहे त्या पार्श्वभूमीसाठी बराच काय एक पंचवीस सव्वीस दिवस आपल्या टप्प्याला राहिलेले आहेत हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण म्हणजे कैलासासी यशवंतराव चव्हाणांचा त्यांनी जो मंगल कलश महाराष्ट्रात आणला आणि विकास व्हावा एक पुरोगामी विचारही त्याच्यात असावा या आपल्या महाराष्ट्राला दृष्ट लागलेली आहे ही अदृश्य शक्ती जी दिल्लीवरनं आहे त्याला महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं आहे त्याच्यात त्याचाच हा एक भाग आहे काल अजित दादा भाषणात बोलताना म्हटलं की माझे भाऊ माझ्या निवडणुकीच्या वेळी कुठे होते ते कुठे प्रचार करत होते आता मात्र घराघरा फिरतायत मी जर तोंड उघडलं तर त्यांना तोंड दाखवल्या जागा राहणार नाही

या देशामध्ये चांगली धोरणं व्हावी आणि तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडावा याच्यासाठी मी राजकारणात आले काल महाविकास आघाडीने सांगलीची जागा जाहीर केली आणि ती ठाकरे गटाला जाहीर करण्यात आले मात्र दुसरीकडे विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे अजूनही त्या सगळ्या संदर्भात संपन्न आहे काँग्रेस सांगलीचे नेते नाराज आहेत स्थानिक नेते त्यांनी राजीनामे द्यायला काही ठिकाणी सुरुवात केलेली आहे काल सुद्धा त्या ठिकाणी झालं होतं आय जी नसावी महाविकास आघाडी आणि सांगलीमधला प्रत्येक नेता सहकारी पदाधिकारी आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आम्ही अशा काही बातम्या जरी आल्या असतील तर त्याच्या जा जातीनी लक्ष आम्ही घालून मार्ग काढू महाविकास आघाडीत काँग्रेसवर अन्याय झाला अशी भावना झाली काँग्रेसला विशेष करून सांगली असेल मला असं वाटत नाही मला असं वाटत नाही पहिल्या दिवसापासून हाच नंबर ठरला होता त्याच्यात काही वेगळं नाही